तर इथे मी शेवची भाजी बनवलेली आहे. बऱ्याच दिवसापासून मी शेवची भाजी बनवायचा विचार करत होती, तर मला शेवची भाजी खूप आवडते. आणि इकडे मी डाळ बनवलेली आहे. किट्टूसाठी मला रोज वरण बनवावंच लागते, कारण मुलं घरामध्ये असले ना तर बनवावंच लागते आपल्याला डाळ.
किट्टू जेवण नाही करत का? ये. ये जेवायला.
आणि इकडं मी नेऊन ठेवलं मी सगळं.
ये.
आता जेवायचीच तयारी चालू आहे, कारण की भरपूर उशीर झाला आहे आम्हाला जेवण करायला आणि आम्ही नेहमीच जेवण करतो.
दाखवतो किती वाजले. पप्पाला तर दाखवूच नाही शकत. पप्पा तर <laughs> बोलत होती मी. का हो, तुमचा कामाचं रुटीन काय? तुम्ही एवढ्या वाजता येता? हा, आता किती वाजले बघा बरं, 11, 11:15 वाजले.
टाइमच 10:30चा वेळ होता. कामावरून घरी वापस यायचा.
टाइम 10:30चा.
आहे का नाही छबिया?
10:30 वाजता यायचं, 11, 11:15 वाजता जेवण करायचं. बाबा, काही खरं नाही. आता फक्त ताटच वाढून घेतलं, आणखी तर भाजी गरम करायची राहिली. हळूहळू हळूहळू करा.
वेळ होऊन जातो. तर मग असं करता करता नाही का आम्हाला झालं आहे. आता हे सकाळ झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, मी चहा ठेवलेला आहे. भांडी पण माझी झालेली आहे. मी माझ्या गॅसचा ओटा पण मी स्वच्छ केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे मी व्यवस्थित मी जसं नाही का ॲडजस्टमेंट करून नाही का भांडी वगैरे इथे खिडकीवरतीच लावलेली आहे, कारण की इथे नाही का सगळे इकडं भिंतीला नाही का स्टाईल लावलेली आहे, त्याच्यामुळं नाही का इथे खिळे वगैरे पण काही मारू नाही शकत आपण. आणि आता मी फ्रीजमध्ये बघ, पूर्ण फ्रीज माझा खाली झालेला आहे, फक्त कोथिंबीर आहे आणि कढीपत्ता आहे. सगळं भाजीपाला संपलेला आहे. मला भाजीपाला पण आणावं लागेल. यांना सुट्टी राहणार त्या वेळेला आणणार मी. आता इकडं बघू शकता तुम्ही, झक्क कसं काही प्रकाश आहे ना, बघू शकता तुम्ही. एवढं मोकळं आकाश आहे ना की एवढे दिवस आभाळच आभाळ होतं, त्यामुळं ना खूप म्हणजे मला करमतच नव्हतं, पण आता खूप छान वाटते. आणि इकडं पण वातावरण ना एक अगदी सुंदर, आणि मी तुम्हाला रोज दाखवते ना, मला खरंच मनापासून नाही का इकडलं वातावरण खूप जास्त आवडते. असं वाटते की हिरवं हिरवं जिथं आहे ना त्या सानिध्यात राहायचं. आणि आम्ही पण तसंच प्लॉट बघितलेलं आहे की जिथं सगळे इकडं आम्ही झाडं लावणार आहे मस्तपैकी छानपैकी. जेव्हा आमचं घर होईल ना रेडी, त्यावेळेस मी तुम्हाला व्हिडिओज पण दाखवणार की मी कसे झाडं लावलेले आहे आणि मी सगळं व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करत जाणार. तर त्यासाठी तुम्ही नक्की माझे व्हिडिओ बघत राहा आणि तुम्हाला नक्की माझे व्हिडिओ आवडतील, मला माहिती आहे तुमचं प्रेम माझ्यावरती आहे. तर इथे मुलगा खेळत आहे आणि तर तो कार्टून पण बघत राहतो. त्याचं दिवसाचं रुटीनच हे आहे की कार्टून बघायचं. आणि
The wheels on the bus go round and round, round and round, round and round. The wheels on the bus go round and round, all through the town. The wheels on the bus. The wipers on the bus go swish, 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 swish. The wipers on the bus go swish, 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 all through the town. The wheels on the bus. Yeah! The wheels on the bus. Yeah! The horn on the bus goes beep, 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 beep. The horn on the bus goes beep, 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 all through the town. The wheels on the bus. Yeah! The people on the bus go up and down, up and down, up and down. The people on the bus go up and down, all through the town.
Hello, आता मी दाराला कडी लावली आहे. किट्टूच्या शाळेमध्ये जाते किट्टूला घ्यायला. इथे मी दाखवत आहे. माझे कपडे वगैरे धुवून झालेलेच आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, मी सकाळलाच कपडे वगैरे धुते. आता मी किट्टूला घ्यायला जात आहे आणि तुम्हाला मी दाखवते की मी किती वरती राहते, किती टेरेसवर राहते. तर एक एक फ्लोअर मी नाही का खाली उतरून मी तुम्हाला दाखवणार आहे का मी किती वरती राहते. आणि खरंच मला इतका त्रास होते ना का खूप जास्त भयंकर मला त्रास होते खाली उतरण्याचा, वरती येण्याचा, खाली उतरण्याचा. कारण किट्टूला मला रोज शाळेमध्ये न्यावं लागते आणि आणावं लागते. तर भरपूर मला त्रास होतो आहे. आणि आधी तर मला इतकं म्हणजे जड जायचं ना, लई अवघड व्हायचं. म्हणजे खाली उतरायचं आणि जायचं म्हटलं म्हणजे मला खूप खूप जास्त अवघड व्हायचं. पण आता नाही का, आता 2-3 वर्ष झाले, तर आता थोडंसं राहून राहून नाही का सवय पडली. पण कधी कधी होतं खाली उतरायला काही नाही वाटत, पण वरती चढायला लई अवघड होतं. तर तुम्ही बघू शकता, असं करता करता तिसरा पण फ्लोअर आलेला आहे. तर तुम्हाला कळलंच आता की मी कितव्या फ्लोअरवरती राहते आणि इतक्यावरती का राहते, कारण की त्याचं पण एक कारण आहे.
उद्या काय माहिती बाई सुट्टी आहे का, मला काय माहित नाही अजून, मॅडमने काय सांगितलं
इथे 26 जानेवारीचा कार्यक्रम नसतो.
नाही. आम्ही याला राजीव गांधी नगरमध्ये असतो, इथं नसतो. ती मॅडम स्वारगेटवर नाही, मी इथे एकटी काय नाचू
त्यांना फोन लावला, त्यांनी तर उचललाच नाही.
कोणी त्यांनी
हा, मी म्हणलं
त्यांना काय हे फोन कोण कोण लाडक्या बहिणीचे ह्याच्या त्याचे करत बसतात, म्हणून ते नाही उचलत, कोणाचंच नाही.
हाय,
आणि मी आपल्या तिकडे राजीव गांधी नगरमध्ये तिथं असतात,
याला सकाळी उठवलं, मी म्हणलं चल तुला शाळेला घेऊन जाते 26 जानेवारी.
मग सांगितलं असतं की आम्ही इथं नाही करत ते, ते तिकडं ह्याला स्वारगेटवर नाही यायला म्हणजे नाही.
हा ना.
आणि मग मी जाते इथं राजीव गांधी नगरमध्ये.
उद्या कशी सुट्टी?
उद्या हे इथे अजित पवार वारलेत ना, त्याची उद्या देतील. आज शाळा आहे ना, उद्या देतील तर काय माहिती नाही मला बाई.
हा, आजच मी ते म्हणलं आजच बंद आहे.
पण असली तर मी त्या सकपाळबाईला मी फोन करणार, म्हणजे कोण आलं तर नको म्हणून सांगणार नाही का. तिच्याकडे सध्या इथं फोन नाही आहे, मग घरी फोन करेन. आम्हाला कळलं तर
नाही, जवळ असेल तर या, येऊन चक्कर मारून चाललं जायचं. काय चाललं असेल उद्याच सांगते.
कधी. हा हा, ते उगा त्यांना त्रास मग सांगायला सारख्या सारख्या म्हणून.
बॉटल.
आम्ही काय इकडे रोजच्या मंदिरमध्ये येते बा.
हा, तुम्ही येताय, बाकीचे लांबून वगैरे येतात ती म्हणजे.
हा, नाही लांबच्या ना नाही मी आता.
हा, आणि त्यांचं काय की मॅडम आज नाही सुट्टी दिली म्हणजे उद्या देतील असं वाटतं.
होय ना.
बिचारे वारले तर दरवार.
ऍक्सिडेंट.
हो, उद्या तुम्ही आलाय तर मग सुट्टी असली तर तुम्हाला मी फोन करून सांगते. मग यांना फोन आली तर
हे ते बॅगेत टाक. अरे हे कशाला घेतले रे? तू खात नाही काही नाही.
काय वाटाणा नको आता.
हे कशा नको आहे ते. राहू दे आता, टाकलं तर.